नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन मे सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तर सर्वात प्रथम म्हणजे राज्यामध्ये जसा आपण अंदाज सांगितला होता की साप्ताहिक अंदाजामध्ये की या आठवड्यामध्ये विशेष पावसाची शक्यता नाही, सुरुवातीचे काही एक दोन दिवस सोडले तर, आणि त्याप्रमाणे राज्यात सध्या कसल्याही प्रकारचं ढगाळ हवामान पाहायला मिळत नाही. सोबतच राज्यात तापमान वाढ आहे आणि उद्यासुद्धा राज्यात कुठेही पावसाचा अंदाज नाही आहे, मात्र उष्ण लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच साधारणतः सहा तारखेच्या आसपास विदर्भाच्या काही भागांमध्ये, खास करून पूर्वेकडील किंवा दक्षिण पूर्वेकडील भाग असेल, चंद्रपूर, गडचिरोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसासाठी वातावरण अनुकूल होईल आणि तिथून पुढे हळूहळू राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसतोय. त्याच्या अपडेट्स आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये देऊच. त्यासाठी काय करायचं की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तापमानाचा जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर जळगावपासून इकडे अकोला, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा भाग आहे, बीडचा भाग आहे, ते इकडे वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग आहेत. या ठिकाणी तापमान बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, साताऱ्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज दिसतोय. तसेच पुणे, सातारा, नाशिक या शहरांमध्ये किंवा कोल्हापूरच्या भागांमध्ये तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीला तापमानात थोडीशी घट झालेली आहे, तरी सुद्धा तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. मात्र अंतर्गत भाग आहेत त्या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस इतकं राहू शकते. आपण जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या सोलापूर, धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याचा येलो अलर्ट आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दम दमट हवामान राहण्याचा हवामान विभागाचा इशारा आहे. बाकी उर्वरित ठिकाणी कोणतेही इशारे नाहीत, कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. तापमान जर आपलं आजचं पाहिलं तर आपल्याला अकोल्यामध्ये त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं सर्वाधिक तापमान होतं विदर्भातील. त्यानंतर अमरावती बेचाळीस पूर्णांक सहा, बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक पाच, ब्रह्मपुरी त्रेचाळीस पूर्णांक आठ, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक आठ, गडचिरोली बेचाळीस पूर्णांक आठ, गोंदिया एकोणचाळीस पूर्णांक चार, नागपूर चाळीस पूर्णांक पाच, वर्धा बेचाळीस, वाशिम बेचाळीस पूर्णांक चार, यवतमाळ एक्केचाळीस. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील पाहिलं तर अहमदनगर चाळीस, जळगाव बेचाळीस पूर्णांक चार, कोल्हापूर अडतीस पूर्णांक आठ, महाबळेश्वर तेहतीस पूर्णांक सहा, मालेगाव त्रेचाळीस पूर्णांक आठ, नाशिक अडतीस पूर्णांक तीन, पुणे चाळीस पूर्णांक एक, सांगली एक्केचाळीस, सातारा चाळीस पूर्णांक दोन, सोलापूर त्रेचाळीस पूर्णांक दोन असं तापमान होतं. त्यानंतर मराठवाड्यात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक चार, बीड बेचाळीस आणि उदगीर येथे एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. कोकणात जर पाहिलं तर अलिबाग बत्तीस पूर्णांक तीन, डहाणू पस्तीस पूर्णांक एक, त्यानंतर हर्णे एकतीस पूर्णांक सहा, कुलाबा तेहतीस पूर्णांक दोन आणि रत्नागिरी तेहतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.